लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वाची अपडेट या ठिकाणी आलेली आहे. तुम्ही पाहू शकता की लाडक्या बहिणींना आनंदाची बातमी, नवीन वर्षात मिळणार एकवीसशे रुपये. हो, एकवीसशे रुपये तुम्हाला हे जानेवारीच्या महिन्यात तर पडणार नाहीत, परंतु एप्रिल आणि मार्च महिन्यामध्ये तुम्हाला हे पैसे तुमच्या अकाउंटवरती पाहायला भेटतील. आणि जानेवारी महिन्याचा जो हप्ता आहे तुम्हाला पंधराशे रुपयांचा, तो तुम्हाला अकरा तारखेपासून तुमच्या अकाउंटवरती पाहायला भेटणार आहे. लाडक्या बहिणीसाठी अतिशय महत्त्वाची अपडेट या ठिकाणी आलेली आहे. तुम्ही पाहू शकता की या ठिकाणी सर्वात मोठी अपडेट काय आहे. या योजनेअंतर्गत महिलांना दर महिन्याला पंधराशे रुपये दिले जाणार. त्या त्या दरम्यान महिलांना हप्ता वाढवून एकवीसशे रुपये देण्यात आल्याचे महायुती सरकारने केले आहे. या योजनेत आता नवीन वर्षात एकवीसशे रुपये तुमच्या अकाउंटवरती पाहायला भेटणार आहेत. तुम्ही पाहू शकता की आताच्या घडीची सर्वात मोठी अपडेट. मात्र हे पैसे कोणत्या महिन्यापासून देण्यात येणार आहेत याबाबत काहीही माहिती नाही. तर मला माहिती आहे, आम्हाला माहिती आली की वरून सूत्रांकडून समजले आहे की तुम्हाला एप्रिल महिन्यापासून, एप्रिल मार्च महिन्यापासून तुम्हाला एकवीसशे रुपये तुमच्या अकाउंटवरती पाहायला भेटणार आहेत. आणि हे पैसे तुम्हाला सलग पाच वर्ष भेटणार आहेत. तुम्हाला टेन्शन घ्यायची काही गरज नाही. मार्च अर्थसंकल्प निर्णय झालेला आहे की तुम्हाला तुमचे पैसे तुमच्या अकाउंटवरती लवकरात लवकर पाहायला भेटतील. तुम्हाला टेन्शन घ्यायची काही गरज नाही. लाडक्या बहिणीसाठी खूप मोठी अपडेट मानावं लागेल. Ladki Bahin Yojana डिसेंबर महिन्याचा हप्ता जमा झालेला आहे. हो, सहावा महिन्याचा हप्ता, सहा हप्ते त्यांच्या अकाउंटवरती पडलेले आहे. जानेवारी महिन्याचा हप्ता मकर संक्रांती आधी देण्यात असल्याचे सांगण्यात येत आहे. त्यानंतर मार्च महिन्यापासून कदाचित लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये मिळू शकतात. मार्च महिन्यात अर्थसंकल्प पी अधिवेशनानंतर महिलांना पैसे दिले जाणार असल्याचे आदित्य तटकरे जे बालविकास मंत्री आहेत यांनी सांगितले आहे. लाडकी बहीण योजनेचे एकवीस लाख महिलांचा समावेश या ठिकाणी झालेला आहे. नवीन एकवीस लाख अर्जही त्यांचे त्यांच्याकडे गेलेले आहे. तुम्ही पाहू शकता की देवेंद्रजी फडणवीस साहेब आहेत, मंत्री आहेत, यांनी सांगितले आहे माझी कन्या भाग्यश्री योजना लाडकी मुलगी असेल तर मिळणार पन पन्नास हजार रुपये. हो, ही सुद्धा नवीन योजना तुम्हाला या ठिकाणी आलेली आहे. आताच्या घडीची सर्वात मोठी अपडेट. आता ब बहिणींना पैसे भेटणार. लाडक्या बहिणींना आता टेन्शन घ्यायची काही गरज नाही. खूप मोठी अपडेट तुम्हाला या ठिकाणी पाहू शकता की आता लाडक्या बहिणीसाठी माझी कन्या भाग्यश्री योजना मुलगी असेल तर मिळणार पन्नास हजार रुपये. या योजनेमध्ये मुलींना जन्मापासून ते त्यांच्या शिक्षणापर्यंतचा खर्च उचलणार सरकार. माझी कन्या भाग्यश्री होय. या योजनेअंतर्गत मुलींच्या जन्मानंतर महाराष्ट्र शासनाकडून पन्नास हजार रुपये त्यांना मिळणार आहेत. सरकारी योजनेचा लाभ घेण्यासाठी आधार कार्ड असेल आवश्यक आहे. आधार कार्ड पाहिजे तुम्हाला, आधार कार्ड हे तुम्हाला आवश्यकच आहे, अनिवार्य आहे. यासोबतच आई किंवा मुलीचे बँक खाते, पासबुक, मोबाईल क्रमांक, पासपोर्ट अस आकाराचे छायाचित्र म्हणजे पासपोर्ट फोटो, रहिवासी निवास पत्त्या सुद्धा तुम्हाला या ठिकाणी पाहिजे. जर तुम्हाला जर मा माझी कन्या भाग्यश्री योजनेत जर लाभ घ्यायचा असेल तर तुम्हाला एवढ्या अटी या कंप्लीट करायच्या आहेत. तुम्ही पाहू शकता की लाडक्या बहिणीसाठी खूप मोठी अपडेट सरकार या ठिकाणी देत आहे. सरकारी योजनेचा लाभ घेण्यासाठी आधार कार्ड असणे आवश्यक आहे. तुम्हाला आधार कार्ड हे आता तर लागणारच आहे. यासोबतच आई किंवा मुलीचे बँक खाते हे तुमचे पासबुक पाहिजे, मोबाईल नंबर पाहिजे, तुम्हाला पासपोर्ट फोटो पाहिजे, रहिवासी निवासी पत्त्याचा पुरावा देखील तुम्हाला या ठिकाणी पाहिजे, अनिवार्य आहे. तुम्हाला या गोष्टी देखील पाहिजेत. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी लाडक्या बहिणीसाठी खूप मोठी अपडेट आहे. लाडकी बहीण नवे लाभार्थी अपडेट. पैसे किती मिळणार पैसे किती मिळणार नवीन लाभार्थ्यांना? नवीन लाभार्थ्यांना सुद्धा पंधराशे रुपये भेटणार आहेत. ही अपडेट आहे. लाडकी बहीण योजना नवीन अर्ज कर करणाऱ्या महिलांना पैसे किती भेटणार? जर नवीन अर्ज जर तुम्ही केला समजा आता, तर नवीन फॉर्म जर टाकला तर तुम्हाला पंधराशे रुपये एक सहा हप्ते पडणार आहेत. आणि जो एकवीसशे रुपयाचा हप्ता आहे तुम्हाला मार्च महिन्यापासून सुरू होणार आहे. तुम्हाला नऊ सहा सॉरी सहा हप्ते तुम्हाला नऊ हजार रुपये तुमच्या अकाउंटवरती हे सरकार जरी जरी करता तुम्ही जर नवीन अर्ज टाकला असेल अशा महिलांनासुद्धा पैसे या ठिकाणी भेटणार आहेत. आता पाहू शकता या घडीची आत्ताच्या घडीची सर्वात मोठी अपडेट लाडक्या बहिणीसाठी येते. महिलांना आतापर्यंत एकही हप्ता मिळाला नाही, त्यांना रजिस्ट्रेशन केलेल्या महिन्यापासून पैसे मिळणार असल्याचे सांगितले जात आहे. हो, परंतु यासाठी याबाबत कोणतीही अधिकृत माहिती समोर आलेली नाही. परंतु मी सांगतो, जर तुम्ही नवीन अर्ज केलेला असेल आणि तुमचं आधार कार्ड हे तुमच्या बँकला लिंक असेल, सर्व अपडेट जर तुम्हाला ओके असेल तुमचं, तर पहिला हप्ता तुम्हाला पंधराशे रुपये ते सहा हप्ते तुम्हाला नऊ हजार रुपये हे तुमच्या अकाउंटवरती पाहायला भेटतील. तुम्हाला टेन्शन घ्यायची काही गरज नाही. आताच्या घडीची सर्वात मोठी अपडेट तुम्ही पाहू शकता. लाडकी बहीण योजना, ज्या महिलांचे आधार कार्ड आणि बँक अकाउंट मी सांगितलं तुम्हाला बघा लिंक असेल त्यांनाच पैसे मिळणार. जर तुमचे बँक अकाउंट लिंक नसेल तुमच्या अकाउंटला पैसे जमा होणार नाहीत. ही खरंच आहे, ही खूप मोठी अपडेट आहे. जर तु जर लवकरात लवकर जर तुमचं नसेल तर तुम्ही जाऊन अपडेट करा. तसेच महिलांना अर्जाची पुन्हा तपासणी केली जाणार आहे. हो, पुन्हा तपासणी होणार आहे तुमच्या अर्जांची. बऱ्याच महिलांनी दोन दोन अर्ज भरलेले आहेत, अशा महिलांना या ठिकाणी पैसे भेटणार नाही. तुम्ही ही बाब लक्षात घ्यायची आहे. बऱ्याच महिलांनी दोन दोन फॉर्म भरले आहेत, अशा महिलांना या ठिकाणी पैसे भेटणार नाहीत. तुम्ही काळजी करू नका, तुम्हाला पैसे भेटणार नाहीत, दोन दोन अर्ज भरले असतील. परंतु ज्या महिलांनी एकच अर्ज भरलेला आहे आणि त्यांचं सर्व बाबी ह्या क्लिअर आहेत, अशा महिलांना पैसे या ठिकाणी लवकरात लवकर त्यांच्या अकाउंटवरती पाहायला भेटतील. तुम्हाला टेन्शन घ्यायची काहीही गरज नाही महिलांनो, तुम्हाला पैसे तुमच्या अकाउंटवरती लवकरात लवकर पडतील. बघू, तुम्ही पाहू शकता इथं अपडेट, लाडकी बहीण योजना संक्रांती आधी मिळणार सातवा हप्ता. सातवा हप्ता जर मी सांगतो तुम्हाला अकराशे रुपये तुम्हाला हा जानेवारी महिन्याचा सातवा हप्ता, जानेवारी महिन्याचा सातवा हप्ता तुम्हाला अकरा तारखेपासून पडणार आहे. तुम्ही पाहू शकता की आम्हाला सूत्रांकडून समजलेलं आहे. तो पंधराशे रुपये तुम्हाला आता देखील जानेवारी महिन्याचा हप्ता आहे ते पंधराशे रुपये तुम्हाला हे अकरा तारखेपासून पडणार आहे. अकरा तारीख तुम्ही डेट पाहू शकता की अकरा तारखेपासून तुम्हाला तुमच्या अकाउंटवरती पैसे तुम्हाला लवकरात लवकर पाहायला भेटते. तुम्हाला टेन्शन घ्यायची काहीही गरज नाही. Ladki Bahin Yojana अर्जांची पडताळणी कशा पद्धतीने होणार ते पाहू शकता तुम्ही. या ठिकाणी पाहू शकता की लाडक्या बहिणीसाठी अतिशय महत्त्वाची अपडेट आलेली आहे. तुमच्या अर्जांची ही पडताळणी कशी होणार तुम्ही पाहू शकता की आदिती तटकरे मॅडमनी यांनी काय सांगितलं आहे. महिला व बाल विकास मंत्री आदिती तटकरे मॅडम यांनी लाडकी बहीण योजनेतील अपात्र अर्जा अर्जदार ओळखण्यासाठी सर्व अर्जांची छाननी केली जाणार असल्याचे स्पष्ट केले आहे. त्यांनी त्यांच्या भाषणामध्ये सांगितलं आहे की त्यांनी अर्जांची ही पडताळणी करणार आहेत. तुम्ही पाहू शकता की दुसरे अपडेट काय आहे. तक्रारीच्या आधारावर केसरी आणि पिवळ्या जे तुमचं हे आहे पासबुक आहे ते सॉरी पासबुकच म्हणतोय, जे तुमचं रेशन कार्ड आहे केसरी आणि पिवळं असलेल्या अर्जदारांना वगळणा वगळता अन्य सर्व अर्जांची तपासणी होणार आहे. या ठिकाणी या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की आदिती तटकरे मॅडम यांनी सांगितलेलं आहे. आणि सर्वात मोठं अपडेट या ठिकाणी ही आहे की आधार कार्ड आणि बँक हे अकाउंट तुमचं लिंक पाहिजे तरच तुम्हाला पैसे भेटणार आहे, नाहीतर तुम्हाला पैसे हे या ठिकाणी भेटणार नाहीत. हे दोन्ही तुमचं लिंक पाहिजे तरच तुम्हाला ते पैसे भेटणार, तरच पैसे मिळणार आहेत. तर हे तुम्ही चांगल्या रीतीने तुम्हाला पाहायचं असेल तर तुमचं आधार कार्ड हे तुमच्या बँकला लिंक करा. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सॉरी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व्हिडिओ. बरेच लोक व्हिडिओ तर पाहत आहेत परंतु सबस्क्राईब नाही करत. लवकरात लवकर सबस्क्राईब करा. आपल्याला वन के करायचे आहेत, लवकरात लवकर वन के करा, एक हजार सबस्क्रायबर लवकरात लवकर करा. अशीच नवनवीन अपडेट पाहायचे असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढील अपडेटसोबत. धन्यवाद.